नमस्कार मित्रांनो, आपण बघतोय बघा आता पाऊस चालू आहे. थोडासा कॅमेऱ्याच्या समोर पण टिपका पडलेला तुम्हाला दिसतोय. तर आता आम्ही शेतामध्ये आलोय भेंडी तोडायला आणि पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्यामुळे दोन तीन दिवस झालं जरा घराच्या बाहेर पडता येत नाही, काय कर शेतातली कामं करता येत नाही. ही आता आपली मका आहे, वरच्या बाजूला घराच्या बाजूला डाळिंबाचं रोपं नवीन लावलेली आहे ती, त्याला पण फवारा मारायचा आहे आणि ह्या मकाला पण खत टाकायचं आहे. खरं पण पावसामुळे काहीच करता येई नाही. आणि मग आता काल भेंडी तोडायची होती, काल पण पाऊस चालू होता आणि काही लोक म्हणजे बरोबर म्हणू दे किंवा चुकीचा म्हणू दे, पण जे आपल्या ग्रामीण भागामध्ये महिला मासिक धर्म चार पाच दिवस बाजूला बसतात, मग अशाच पद्धतीनं आमची मालकीण पण बाजूला बसलेली आहे. त्याच्यामुळं स्वयंपाक पाणी बनवतो आपण दोन टाईम आणि मग ती मुलांना खाऊ घालायचं, शाळेला पाठवायचं, आपण पण खायचं. तर आमचा वडील म्हणजे दादा ह्या बाजूला भेंडी तोडायला चालू आहे बघा. आता मी पण भेंडी तोडायला व्हिडिओ संपला की चालू करणार आहे. तर त्याच्यामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे की मित्रांनो, मग आपण व्हिडिओ बनवतो रोज, आपल्याला काय तर तुम्हाला द्यायचं असतं, काय तर सांगायचं असतं आणि त्या अनुषंगानं आपण व्हिडिओ बनवत असतो. पण उगाच तुम्ही बघताय म्हणून काय बी टाकायचं म्हणून आपण काय पण टाकत नाही मित्रांनो. एक काय तर त्याच्यामध्ये मेसेज पाहिजे, काय तर विचार पाहिजे, तो तुम्ही स्वीकारला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण व्हिडिओ टाकायचं काम करतो. मग ती लोकांनी बघू नाही तर ना बघू, आपण प्रामाणिकपणे आपलं जे हेतू आहे, जे तत्व आहे ते सोडायचं नाही. आणि ह्या तत्वाला जागलेली बरीचशी समाजामध्ये माणसं आहेत, पण त्याचं प्रथम उदाहरण माझ्यासमोर येतं स्वर्गीय गणपतरावजी देशमुख. असा माणूस बघितलाच नाही. जे आपली तत्व आहे ती त्या पद्धतीनं आपण जगायचं, वागायचं, कोणाला पटो नाही तर ना पटो, फक्त स्वतःच्या मनाला ती गोष्ट आवडली पाहिजे, पटली पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण करायचं. मग आपण आता व्हिडिओ बनवतोय, मेसेज काय तर द्यायचा असतो, करमणूक करायचा असेल किंवा विचार द्यायचा असेल तर त्याच्यामध्ये काय तर तथ्य पाहिजे. काय तथ्य नसेल तर अगं उगाच काय तर येड्यावाकड्या पद्धतीचा व्हिडिओ माझं मन मला मान्य करत नाही म्हणून मी टाकत नाही मित्रांनो. तर मग आता स्वयंपाक बनवायला दोन तीन दिवस चालू आहे. मग मुली म्हणते त्या आता ही बनवायला लागलाय, ती बनवायला लागलाय, टाका व्हिडिओ. म्हणलं रोज जर आपण <clears throat> त्या पद्धतीचाच व्हिडिओ टाकायला लागलो तर लोकांना वाटणार हे पैशासाठी किंवा प्रसिद्धीसाठी काही करतं. आणि मित्रांनो आपण व्हिडिओ बनवतो, ह्याच्यामधून आपल्याला आजपर्यंत एक रुपया पण मिळालेला नाही. ते मिळेल ना मिळेल हा विषयच नाही मुळात डोक्यात. फक्त आपला उद्देश एकच आहे की माझं मन मोकळं होतंय, तुम्हाला काहीतरी मिळतंय. आणि कालच एक रील्स परवा बनवली होती मित्रांनो मी, की ज्यावेळेस सकाळी तुम्ही उठताय आणि उठल्यानंतर तुम्हाला दिवसभरासाठी काम आहे, अंग भरून काम आहे, म्हणजे तुम्हाला मोकळीक मिळणार नाही, असं जर तुमचा दिवस असेल तर परमेश्वराचे नक्कीच आभार माना की तुम्हाला तुमच्या हाताला काम दिलं आहे आणि त्या कामामुळं तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्ही यशाच्या शिखरावर जाणार आहे. तर त्याच्यामध्ये एक मला कमेंट आली की दादा मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि बसलो होतो निवांत, म्हणला काहीतरी पंपाचं फवारायचं काहीतरी नियोजन डोक्यात होतं आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर पटकन उठलो म्हणला आणि मी कामाला चाललो. म्हणजे धन्यवाद त्यानं मला दिलं की अशा गोष्टी घडते तर ह्याचा आनंद आहे की काहीतरी परिवर्तन होतंय, काहीतरी बदल होतोय. पण त्याच्याबरोबरच एक सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की मी आता दोन तीन दिवस झालं स्वयंपाक बनवतो. स्वयंपाक बनवत असताना आमच्या आता घरची महिनाभर स्वयंपाक बनवत असतात, ज्यावेळी चार पाच दिवसाचा मासिक धर्माचा काळ असतो त्यावेळी आपण बनवतो, आमची आई बनवती. पण होतं काय मित्रांनो, तर आपण मुलांना म्हणतो संस्कार द्यायला पाहिजे, तर त्यांना शिकवायला पाहिजे. मग ह्या गोष्टी तर मी करतच असतो, शिकवण्याचा किंवा त्यांना काहीतरी योग्य मार्गावर नेण्याचा प्रयत्न असतो. आम्ही जी गरिबी भोगलेली आहे, सोसलेली आहे, ती त्यांच्या वाट्याला येऊ नये अशा पद्धतीचा प्र प्रयत्न मी करत असतो आणि त्या अनुषंगाने त्यांना सांगण्याचा पण प्रयत्न माझा चालूच असतोय. शाळा शिका, हुशार व्हा, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्या, चांगल्या पद्धतीचं संस्कार घ्या. आपण जगतो काय, आपल्या आईवडिलाची परिस्थिती काय होती आणि कुठल्या परिस्थितीमधून आपण चाललोय आणि आपल्यासाठी आईवडील किती कष्ट करतात, मेहनत करतात याची जाणीव ठेवा. पण मित्रांनो एक गोष्ट मला त्याच्यामधून जाणवती की ज्यावेळी तुम्ही सगळ्या गोष्टी त्यांना देता किंवा पोच करता, काळजी अति घेता, त्यावेळी मुलं तुमची जाणीव ठेवत नाहीत. याचं थोडंसं मला जाणवतं. शेवटी लहान आहे त्या मुली अजून, एवढं काय, एक सातवीला, एक पाचवीला, एक अंगणवाडीला आहे. तेजू तर तुम्हाला माहीत आहे, म मोठी श्रेयात आहे आणि दोन नंबरची आराध्यात आहे. बऱ्याच व्हिडिओमधून तुम्ही बघितले, आता शाळेला गेल्यात त्या. तर होत नाही. मग आपल्याला अपेक्षा असतात की त्यांनी असं घडायला पाहिजे, त्यांनी असं करायला पाहिजे, पण आपल्या अपेक्षेला उतरतील असं काही नाही बरं का. ती ज्यावेळी त्यांना ती समज येईल, ज्ञान येईल, कदाचित त्यावेळी होईल. पण आता आपण अपेक्षा ठेवतोय की आपला जो उद्देश आहे त्या उद्देशाला त्यांनी उतरावं आणि आपल्याला मदत करावी आणि आपल्या जे करतोय त्या परिस्थितीचं भान ठेवावं. पण तसं होताना जाणवत नाही मित्रांनो. तर थोडीशी मनामध्ये रुखरुख राहते की आपण हे शिकवायला चालू आहे आणि हे ह्यांच्यामध्ये अजून रुजलं नाही.
तर ठीक आहे, ज्यावेळी त्यांना समज येईल, ज्ञान येईल, हुशार होतेल्या, मोठ्या होतेल्या थोडंसं, त्यावेळी न नक्कीच त्यांच्यामध्ये पण ती समज येईल अशी अपेक्षा ठेवूया. पण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी काही समाजामध्ये लहान लेकरं आपण बघतो ज्यांचे पालक नसतात, अशी लेकरं ज्यावेळी लहान लेकरांना सांभाळून घेतात त्यावेळी वाटतं मग एवढ्या लहान लेकरांना समज येते आणि मग आपली थोडीशी मोठी येते तरी त्यांच्यामध्ये समज नाही. मी म्हणजे नाही, असं तुम्ही पण बघणारी लोकं, तर ते असं नाही घडत. सगळ्यांची लेकरं एकसारखी नसतात. जी रियालिटी आहे, जी परमेश्वराने दिलेली परिस्थिती आहे, त्या परिस्थितीला ती भरून पुरतेली. पण आपल्या परिस्थितीला आपण काय करतोय, कुठल्या गोष्टीची कमी लेकरांना पडू नये ह्याची काळजी घेतोय म्हणल्यानंतर त्यांना ठेस लागणारच नाही. त्यांना ठेस कधी लागणार आहे, त्या गोष्टीची उणीव भासली, तुम्ही ज्या त्या गोष्टीची पूर्तता त्या त्यावेळी नाही केली तर त्यांना त्याच्या वेदना पोचणार आहेत, मग त्याला त्याची जाणीव होणार आहे आणि त्यानुसार ती वागतील, असा एक माझा ठाम विश्वास आहे. ज्या परिस्थितीत असतो त्या परिस्थितीत दुसऱ्या परिस्थितीची अपेक्षा आपण मुलांकडून असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांकडून असेल करणं चुकीचं आहे. एखादा श्रीमंत माणूस आहे आणि गरीब ज्याप्रमाणे राहतो त्याप्रमाणे राहण्याची अपेक्षा करत असेल तर ती घडणारच नाही. आणि एखादा गरीब माणूस आहे आणि श्रीमंताची नक्कल कर म्हणलं तर त्याला नक्कल करता येईल, पण तसं जगता नाही येणार, वागता येणार नाही. म्हणजे परमेश्वराने जे दिलेलं जीवनमान आहे, ज्या परिस्थितीत आपण जगतोय त्या परिस्थितीतच माणसाला त्या परिस्थितीचं भान राहतं, ज्ञान राहतं आणि त्याप्रमाणे तो माणूस जगत असतो, असा एक माझा अनुभव आहे मित्रांनो. बऱ्याच वेळा काय होतं, एखादा माणूस, अशी लोकं बरीचशी बघितलीत मी, की गरीब होता आणि परमेश्वराची कृपा झाली, त्यांनी केलेल्या कष्टाला त्यांना फळ मिळालं, यश आलं आणि त्याच्यानंतर ती श्रीमंत झाली. तर श्रीमंताचं वागणं थोडंसं वेगळं असतं आणि गरिबांचं वागणं वेगळं असतं. तर त्यांनी ठरवून जरी नक्कल केलं श्रीमंत कसं वागतं तर ते जमत नाही आणि काय तर मग चुकतं, फसतं. मग ज्या परिस्थितीत आलेलं पैसा म्हणजे सर्वस्व नाही. पैशानं माणूस श्रीमंत झाला म्हणजे श्रीमंत असं म्हणता येत नाही. त्याला त्या पद्धतीनं जगता आलं वा पाहिजे, वागता आलं पाहिजे जमिनीवर राहून. भलं श्रीमंत असू नाही तर गरीब असो, पैसा ह्याच्यामध्ये मॅटर करत नाही. पैसा तुम्हाला महत्त्वाचा नाही. तुमचं जगणं काय, वागणं काय आणि तुम्ही तुमच्या मुलावर म्हणा किंवा तुमच्या इतर नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, त्याच्यामध्ये कुठल्या विचारानं वागताय ही गोष्ट फार म महत्त्वाची आहे मित्रांनो. तर एक सहज आपलं भेंडी तोडायला येताना हा विचार मनामध्ये आला म्हणून तो तुम तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केला मित्रांनो. भेंडी तोडायची आहे, आमचं दादा त्या बाजूला गेलं आहे, त्यामुळं म्हणणार ही व्हिडिओ बनवत बसला इकडं, मला भेंडी तोडायला लावली. त्यामुळं मित्रांनो मी पण आता भेंडी तोडायला सुरू करतोय. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.